नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. आज 13 मार्च 2025, आज गुरुवार. आज आहे होलिकोत्सव. या होलिकोत्सव आणि यानंतर येणारे रंगोत्सव या दरम्यान अनेक ठिकाणी देवींच्या मांड उत्सवांची सुरुवात होते आणि याची सुरुवात करवीर तालुक्यातील हसूर दुमाला या गावामधील अंबाबाई मांड उत्सवाने होते. आता आपण जिथे आहोत ते आहे हसूर गाव. करवीर तालुक्यातील हे हसूर गाव तुळशी आणि भोगावती नदीच्या काठावरती वसलेलं आणि साधारण या दोन जीवनदायिनी नदींच्या समृद्धी मिळालेलं हिरवंगार असे हे गाव. या ठिकाणी जे आपण माझ्या पाठीमागे पाहू शकताय अंबाबाईचं मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे. या देवस्थानाची मांड यात्रा आता आजपासून सुरू होते. म्हणजे साधारण होलिकोत्सवापासून सुरुवात होते आणि श्रीकृष्ण पंचमी अर्थात रंगपंचमीला या कार्यक्रमाची सांगता होती या मांडोत्सवाची. खरं तर जे जे मांड उत्सव आहे त्याच्या सुरुवातीचा प्रारंभीचा मान हा इथल्या हसूर या गावच्या अंबाबाई मांडोत्सवाने सुरुवात होते. या अंबाबाईच्या मंदिराला, या देवीच्या महतीचं अनेक शेकडो वर्षांचा इतिहास आहे. त्या अनुषंगानं आपण या ठिकाणी उपस्थित असणारे जे भाविक भक्त आहेत, या देवस्थान कमिटीमधील सदस्य आहेत, काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि त्यांच्याकडून या देवीच्या अधिक महतीचं असेल किंवा या गावचं महत्त्व असेल याची माहिती घेणार आहोत आणि हे आपल्यासमोर पोहोचवणार आहोत. आता आपल्यासोबत या देवस्थान कमिटीमधील आनंदा शेट्टी आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेणार आहोत आपण. एकंदरीत या मंदिराचा असेल किंवा या देवीचा इतिहास असेल, महती असेल, काय सांगाल तुम्ही?
या देवीचा इतिहास म्हणजे जवळजवळ गेली 100 वर्षे होऊन गेले असतील हा मांड चालू झाला आहे. हा मांड चालू करण्यासाठी त्या काळचे दत्तू बारवाडे, बाळांना क्षीरसागर, सदाशिव शेटे, पांडुरंगना क्षीरसागर, तसेच काशीनाथ शेटे, गंगाराम शेटे, तसेच ज्ञानदेव ठाणेकर, तसेच प्रणज्योत लांडगे यांचे वडील बबन लांडगे यांच्या प्रेरणेतून हा मांड उत्सव चालू झाला. पूर्वीच्या काळी कुठलं करमणुकीचं साधन नव्हतं. त्यावेळी पूर्वी 15 दिवसाचा हा कार्यक्रम होता की अमावास्या झाली की सुरुवात व्हायची आणि पौर्णिमेला याचा शेवट व्हायचा आणि रंगपंचमी दिवशी रंगात न्हावून आमच्या ह्या अंबाबाई देवीसाठी रंग घालण्याचा, सासनकाठी रंग घालण्याचा कार्यक्रम, प्रत्येक देवाला रंग घालण्याचा कार्यक्रम चालू झाला. त्यानंतर जवळजवळ आता आम्ही 40-45 वर्षे तरुण मंडळी, ती पूर्वीची माणसं वासवांना ठाणेकर झालं तर ज्ञानदेव ठाणेकर हे निधन झाल्यानंतर त्यांचं आम्ही तरुण मंडळांनी यामध्ये सहभाग घेतला आणि त्यानंतर या कार्यक्रमाची सुरुवात झाली. गेली 25 वर्षे झालं आम्ही तरुण मंडळी राजाराम बापू पाटील, महादेव शिरपती जानगे, आता ती महादेव शिरपती जानगे तर आता 75 वय आहे, पण एखाद्या तरुणाला लाजवेल असं ते काम करतात आणि हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी हिरिरीनं भाग घेतात. आणि यावर्षी रघुनाथ गुरव आणि त्यांचे चिरंजीव सौरभ गुरव अतिशय उत्तम प्रकारे देवीची पूजा वगैरे करतात आणि देवीचे 9 दिवस तरी इतकी सुंदर पूजा बांधली जाते की ह्या भागातील सर्व पंचक्रोशीतील लोक येऊन ते देवीची बांधलेली पूजा पाहत असतात. गेली 4-5 वर्षे झाली ह्या भव्य प्रमाणात हा कार्यक्रम मोठ्या उत्साहानं आणि दिमाखात आईचा कार्यक्रम संपन्न होते.
अंबाबाई मांड उत्सव झाला त्यावेळी आम्ही लहान होतो आणि आमच्या आजाने म्हणजे दादू आप्पा बागडी आणि क्षीरसागर आणि तेली यांनी तो तमाशा सुरू केला आणि त्यांचं कौतुक करायचं काय काम, कारण की त्या वयामध्ये आता हे मोबाईल क्षेत्र आता आले जास्त, कारण त्या काळामध्ये मोबाईल नव्हतं आणि जे तमाशा होता, जे कलापथक होतं त्यांना वाव जास्त होता, त्यामुळं इतका आनंद होत होता. म्हणजे जे टायमिंग आहे ते आपल्या घरात जायत नव्हतं, ते आपल्या इथं आपल्या तमाशामध्ये आपल्या मित्रांच्या जायचं. परंतु आता पिढी आता पुढे गेल्यामुळं ह्या मोबाईलच्या नादाला लागल्यामुळं त्या पिढीने जरा लक्ष दिले पाहिजे आणि ह्या आपल्या रूढी परंपरा, जुन्या ज्या परंपरा आहेत ह्या चालवायला, मला तरी ह्या जुन्या परंपरा इतक्या आवडतात की त्यात आम्ही होऊनच जातो आहे. त्यामुळे ह्या तरुण पिढीने म्हणजे रंगपंचमीला डॉल्बी असू दे काय असू दे काय अडचण नाही, परंतु त्या डॉल्बीबरोबरच ह्या आपल्या रूढी परंपरा जे आपल्या देवळात जे पहिल्यापासून जे चाललं आहे त्यामध्ये साथ द्यायला पाहिजे. मग मंदिराची सजावट असू दे, मंदिराची स्वच्छता असू दे किंवा हे सगळ्याची मंदिराची देखभाल असू दे, ह्या गोष्टी केल्या पाहिजेत जेणेकरून त्या हां हां संस्कृती जपली पाहिजे. त्या कारणात तो आनंद आपल्याला मिळाला पाहिजे. मला तरी मी तो आनंद घेतो की आपल्या माणसासनी जपायचं, आपल्या वयस्कर माणसासनी जपायचं, ह्या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. आणि अंबाबाई मांड उत्सव आपल्या हसूरमध्ये इतक्या दिमाखात साजरा होतो, त्यामध्ये आपली रंगपंचमी येते, सासनकाठी येते, परत रोषणाई येते, आतिषबाजी येते, इतकी मजा येते आणि ह्या तरुण पोरांनी ह्याचा सर्वांनी आनंद घ्यावा. आणि
बरेच वर्षे आमचे वासू ठाणेकर, रामनाना काय काजवे, रामू साखरे हे बरेच लोक होते. त्यांनी मला या आपल्या या कार्यक्रमाच्या संपर्कात मला ओढून घेतले काय. आणि मी जवळजवळ 50 वर्षे झाले जवळजवळ हाही मी ह्यात काय. आणि या देवीचा मी उत्सवासाठी राबत आहे काय. आणि लोकांनी आमच्या गावकऱ्यांनी बी चांगल्या पद्धतीने साथ आम्हाला दिलेली आहे.
माझं नाव राजाराम सोनबा पाटील. गेले 34 वर्ष मी या मांडामध्ये काम करतो आहे. तर पूर्वी कसं असायचं, तमाशा 5 होता, त्यानंतर 3 दिवसावाला. मग आमच्या काळात 34 वर्षामध्ये 2 दिवसात तमाशा आला काय. त्यानंतर लोक म्हणले की काय ते बाबा बदल पाहिजे बायकासाठी, बायकाचा आम्ही कलापथक आणला काय. त्यानंतर सासनकाठी चालू झाली काय. आणि गेली 64 आम्ही आज काम करतोय चांगल्या पद्धतीनं आणि देवीचा मान असा अशा पद्धतीने चालू आहे.
माझं नाव DM Patil. Kolhapur जिल्ह्यात रंगपंचमी नसेल असे हसूर गावात हे रंगपंचमी आहे. कारण काय अतिशय मोठी असते रंगपंचमी आमच्या इथं. म्हातारी माणसंसुद्धा रंगपंचमी खेळत असे, सासनकाठी हे असते. त्यामुळे काय हे नाही आणि काही अडचण नसती. देवी गाव काय वांदी बिंदी काही नसेल गावात. गोडगुणापणे आम्ही सगळी खेळत असतो.
मी संजय पवार या हसूरगावचा सर्वसामान्य रहिवासी आहे. आजच्या या रंगपंचमी दिनानिमित्त अंबाबाई मांड उत्सव याच्या मी सर्वांना प्रथमतः शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असताना आमच्या गावची परंपरा गेली कित्येक वर्षापासून, आम्ही जवळजवळ वयाचे 4-5 वर्ष असल्यापासून हा कार्यक्रम बघत आलो आहे आजा आजोबाच्या. आणि त्यावेळा पूर्वी 7-7 दिवस तमाशाचा कार्यक्रम असायचा आणि मांडाचा उत्सव हा हेमाडपंथी नावाचं जे मंदिर आहे त्या पूर्वीपासूनच्या काळापासून ही परंपरा चालत आली आहे. आणि आमच्या गावची जी देवी आहे ते एक नंबर जागृत देवस्थान आहे. आणि आमच्या गावामध्ये कुठल्याही प्रकारचा दंगा धोपा किंवा मारामारी, दुखणं, आजारपण असा कुठलाही प्रकार आमची देवी जागृत असल्यामुळं आमच्या गावाला त्या प्रकारचा आघात कधी आतापर्यंत झालेला नाही. या गावामध्ये बाहेर निवडणुका होतात, विरोधक एक सामने येतात, पण निवडणूक ही तेवढ्यापुरती मर्यादित असते आणि सगळं गाव हे उत्सवानं हा कार्यक्रम सन्मानित करतं. आज अभिमानाची गोष्ट आहे की गेली किती वर्ष आमचे वडील कैलासवासी काशीनाथ पवार यांच्याकडं दिवटीचा मान होता, जी मशाल धरली जाते पालखीच्या समोर. आठवड्याला जर मंगळवारी आमच्या गावातून पालखी निघते आणि ती प्रत्येक देवाला जाऊन परत अंबाबाईपाशी येते. अशा प्रकारे जेव्हा मान मिळतो तो आमच्या वडिलांना पूर्वीपासून मिळत आला. आज वडिलांच्या खातर तो मान माझ्याकडे आलेला आहे आणि मी प्रत्येक मंगळवारी अंबाबाईच्या पालखीच्या समोर मशाल घेऊन उभा राहत असतो. आणि पूर्वीपासूनच चालत आलेलं आहे की आपल्या 12 बलुतेदार, सुतार, महार, मांग, कुंभार, चांभार ह्या सगळ्यांना जे मान दिलेला आहे पूर्वीपासून, तो मान प्रत्येक जे बलुतेदार आहेत 12 बलुतेदार ते मानानं सर्व कामं जिथले तिथं करतात. आज मांग असेल त्यांना हलगीचा मान मिळतो, सांबार असेल त्यांना दिवटीचा हा मान मिळतो. दसऱ्याला असू दे, ह्या दसऱ्यापासून पुढल्या दसऱ्यापर्यंत ह्या गोष्टी चालत राहतात आणि चालत आलेल्या आहेत आणि परंपरेनुसार ह्या चालत आल्यात. आणि तसेच गावचा उत्सव हा पूर्वीपासूनच चालत आलेला आहे. आणि आज पूर्ण आत्तापर्यंत मला वाटतं की हा पूर्ण राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आमच्या गावची परंपरा पोचली नसेल, पण आज ह्या माध्यमातनं, या TV चॅनलच्या माध्यमातनं आज महाराष्ट्रभर, जगभर जिथं जिथं कुठं व्हॉट्सअप असेल तिथे तिथं आमच्या हसूर गावची मांड यात्रा काय असते ही लोकांना समजणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. एकंदरीत या देवस्थान कमिटीच्या सदस्यांनी दिलेली जी माहिती आहे, शेकडो वर्षांचा परंपरा असणारी, संस्कृतीची परंपरा असणारी हसूरगावची मांड यात्रा, या यात्रेचे संपूर्ण ज्या रीतिरिवाज आहेत, म्हणजे आता खरं तर ही पहिल्यांदा होळिकोत्सवापासून सुरू व्हायची आणि रंगोत्सवाला याचा संपन्न व्हायचा, म्हणजे सांगता समारंभ व्हायचा. पण अलीकडच्या काळाच्या ओघात थोडे दिवस कमी झालेत, पण तरी देखील यांच्या सर्व ज्या रीतिरिवाज, ज्या परंपरा आहेत, त्यांनी त्या गावना सांभाळलेल्या आहेत. त्या सोंगा असतील, त्या ज्या ज्या घराण्यांनी या पुढे येऊन हे मांडोत्सव सुरू केला, हे सर्व ज्या सर्व अपडेट्स आपल्याला या के न्यूजच्या माध्यमातून मिळत राहतील. पाहत रहा K News.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.